माझा जमिनीचा हिस्सा सोडणार नाही मी. आम्हा भावंडांमध्ये भांडणं झाली आहेत जमिनीच्या हिस्स्यांवरून. आधी आम्ही एकमेकांच्या जीवलग होतो, पण आता एकमेकांच्या जीवावर उठलोय. जमिनीच्या एका तुकड्यामुळे आहे ना आमच्या नात्याचेच तुकडे पडले. तुला सोडणार नाही मी. आपल्या जागेच्या हिश्श्यासाठी लढणं गरजेचं आहेच, ते लढायलाच पाहिजे. पण सगळ्या गोष्टी लिगली किंवा म्युच्युअल अंडरस्टँडिंगने न करता डायरेक्ट एकमेकांच्या जीवावर उठणं हे कितपत योग्य आहे? आमच्या हिश्श्यातला नारळ तुमच्या हिश्श्यात पडला, तो तुम्ही चोरून घरी ठेवलात, मी बघितलं. जीव गेला तरी चालेल, पण आता तुला सोडणार नाही. जीव गेला तरी चालेल, पण तुला सोडणार नाही. स्वतःच्या जीवाची जर पर्वाच नव्हती मग लग्न का केलंस? का मुलं बाळ जन्माला घातलीस? का कुटुंबाची जबाबदारी उचललीस? या अशा मारामाऱ्या करायला आणि कुटुंबातला गुंड बनायला?
अहो, तुम्ही त्याला मारलं तर त्यांनी केस केली तुमच्यावर.
आता काय करायचं? मला तेव्हा सुचलंच नाही काय करावं ते. मी चुकलो की काय? आता पोलीस पकडून नेतील ना मला. मग आता वकील वगैरे बघायला लागेल. अ, म, आ- आपल्याकडे पैसे आहेत ना ग? मारामारी करताना विचार नाही केला आणि आता सगळ्या गोष्टींचा विचार करतोय. आता मारा कोर्टाच्या चक्रा. माझा मुद्दा फक्त इतकाच आहे की तुम्ही हक्कासाठी लढा, पण रागाच्या भरात असं काहीतरी करून बसू नका की तुमचं आणि तुमच्या कुटुंबाचं दोघांचंही आयुष्य बर्बाद होईल. तुमच्यात वाद आहेत, ठीक आहे, सगळीकडेच होतात. तुम्ही भाऊ भाऊ एकमेकांशी बोलत नाही आहात, ठीक आहे, काही हरकत नाही. पण एकदा तुमचं लहानपण आठवा, तुम्ही एकमेकांसोबत केलेली धमाल आठवा, तुम्ही एकमेकांची केलेली मदत आठवा आणि मग ठरवा की हा अबोला आता आयुष्यभर पकडायचा आहे की कुणीतरी सुरुवात करून हा अबोला तोडण्याचा प्रयत्न करायचा आहे. ओय, तुझ्या जागेतला नारळ माझ्या जागेत पडला होता. आगे एका भावाने अबोला तोडण्याची सुरुवात केली, आता दुसराही करेल. हृदय आहे, विरघळणारच.
भाई, ए भाई.
काय रे?
अरे जरा इकडे ये ना.
काय रे?
तू सकाळी नारळ दिलास, त्याच्या खोबऱ्याच्या वड्या बनवल्यात बायकोनी माझ्या.
अगं सायराजच्या बायकोनी खोबऱ्याच्या वड्या पाठवल्यात. ना अबोला ना घातपात, एका नवीन नात्याची गोड सुरुवात. बघा जमतंय का?